उन्हाळी सुट्ट्या म्हणजे मुलांना टाइम टेबलपासून मुक्ती, मोकळेपणाची मजा. मात्र सुट्टीत मुलांना कशात आणि कसे गुंतवावे हा यक्षप्रश्न व्यग्र असलेल्या पालकांना पडतो. जर मुलांना ठोस काही करायला नसेल तर करमणुकीसाठी स्क्रीन नावाचा दूत त्यांच्या सहज हाताशी असतोच, जो त्यांना काही वेळ रिझवू शकतो. पण त्याचे दुष्परिणाम लख्खपणे जाणवणाऱ्या पालकांना सुट्टीत मुलांना स्क्रीनपासून दूर ठेवायची इच्छा असते, ते साधायचे कसे याच्या दृष्टीने काही टिप्स ह्याच्यामध्ये आहेत. मुळात एक नक्की की मुलांची पाचही इंद्रिये किंवा पाचपैकी अधिकाधिक इंद्रिये सक्रिय राहतील असा विरंगुळा आपण त्यांना द्यायला हवा. स्क्रीनवरून होणारा टाइमपास निष्क्रिय किंवा पॅसिव्ह असतो. सक्रिय गोष्टीत मुले मनोमन रमली तर त्यांना स्क्रीन जवळ करावासा वाटणार नाही. एकतर अशा पद्धतीनं मुले पालक मिळून सुट्टीत ट्रेनने किंवा विमानाने प्रवास करताना त्यांना त्या वाहनातल्या अनेक सेवांची ओळख करून देता येईल. उदाहरणार्थ जेवण कुठून येते, ते कसे लोड होते, ते न हलता खराब न होता प्रवाशांना कसे दिले जाते, स्वच्छता कशी केली जाते, ते स्टाफशी कसे बोलून जाणून घेता येईल हे पाहावे. ट्रेनने जाताना वाटेत लागणाऱ्या प्रत्येक ठिकाणाची वैशिष्ट्ये मुलांना सांगता येतील का पाहावे. उदाहरणार्थ आनंद स्टेशनला आले की अमूल क्रांतीची गोष्ट, कल्याण शहर आले की कल्याणचा प्राचीन इतिहास, अशा गप्पा मारण्याची पालकांची सवय आणि तयारी हवी. दुसरा मुद्दा असा आहे की उन्हाळी सुट्टीत निदान दोन दिवस तरी मुलांना अन्य कुण्या प्रेमाच्या व्यक्तीकडे राहायला पाठवावे. नातेवाईक, स्नेही, मित्रगण अशांकडे राहायला गेल्यावर त्यांच्या घरातील सिस्टम, नातेबंध, राहणीमान याची ओळख होते आणि मुले अनुकरणप्रिय असतात. त्यामुळं त्यांना नवीन नवीन गोष्टी टिपता येतात. आपणही आपल्याकडे मुलांच्या मित्रमंडळींना दोन दिवस राहायला बोलवावे. त्या दिवसात काय काय मजा करायची, खायला काय करायचे, घर कसे नेटके ठेवायचे आदी नियोजन करण्यात आपल्या मुलांचा पुढाकार असेल असे बघावे. तिसरा मुद्दा आहे, आपल्या घराजवळ अनेक सेवा असतात. सुतार, टेलर, प्रिंटर, केटरर, फिश टँकवाले, उपकरणाची दुरुस्ती करणारे इत्यादी. त्यातील आपल्या परिचितांशी बोलणे करून आपली मुले दिवसातील थोडा वेळ त्यांच्या उद्योगाच्या ठिकाणी जाऊन निरीक्षण किंवा थोडीशी मदत करतील अशी व्यवस्था केली तर अशा व्यवसायांची मुलांची ओळख होते. व्यवस्थापनाचे अनेक धडे मिळतात. श्रमप्रतिष्ठा हे मूल्य मनात रुजते. त्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे, कलात्मक गोष्टी विशिष्ट हेतूने केल्या की त्या पूर्ण करण्याची प्रेरणा मिळते. उदाहरणार्थ घरातील एखादा कोपरा, पिलर, दरवाजा किंवा स्विच बोर्डच्या आसपासचा भाग सजवणे, त्यासाठी काय काय करता येईल यावर घरी चर्चा करायची, पण कागदाने सजवायची की रंगाने, अंतिम निर्णय मुलांचा राहील. आणि शेवटचा मुद्दा असा आहे, घरात किंवा आवारात काहीतरी पेरणे, रुजवणे आणि त्यांचे कोंब उगवताना पाहणे हा आनंद मुलांना होऊ द्यावा.
अगदी घरातील कडधान्य रुजवणे आणि त्याच्या कोवळ्या पानांची कोशिंबीर करून खाणे हाही अनुभव छान असतो. म्हणजेच असे वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आपण जर मुलांना देऊ शकलो तर निश्चितपणे अशा अनुभवामधून मुलांना नवीन नवीन शिकता येऊ शकेल. दरवेळच्या सुट्टी आपण पाहतोच आहोत, मुलं सुट्टीला जाताना आनंदी असतात, कारण ते शाळेपासून दूर असतात, अभ्यासापासून दूर असतात. पण त्यांना नवीन काहीतरी शिकलं तर निश्चितपणे त्याचा फायदा होणार आहे. म्हणून मुलांना या सुट्टीत करता येतील अशा काही गोष्टी, कधी कधी मैदानी खेळ, गायन, वादन, नृत्य अशी कला रीतसर शिकणे वगैरे पर्यायापेक्षा जरा वेगळ्या गोष्टी म्हणून आपण यांची चर्चा केलेली आहे. का काही प्रोजेक्ट तर मुलांनी त्यांच्या मित्रमैत्रिणीसह हाती घेतले तर त्यांना मजा येते. उदाहरणार्थ उन्हाळ्याच्या दिवसात नारळाच्या झाडाचे कोंब पडतात, काही झाडांची पाने फांद्या सुकून पडतात. अशा गोष्टी वेचून त्यावर कलाकुसर करणे, राहत्या भागातील आसपासच्या झाडांची नावे आणि माहिती लिहून पुठ्ठ्याचे फलक लावणे या कामात एखाद्या माहितीगाराची मदत घेऊ शकतात. शिवाय बीज जमा करून त्याचे चेंडू तयार करणे आणि ते इतरत्र फेकून नवीन झाडाची अपेक्षा करणे, नवीन नवीन पुस्तकं वाचणे आणि त्या पुस्तकांतली काही टिपणं लिहून घेणं हे सुद्धा मुलांना अशी कामं केली तर वर्षभर पुरू शकतात.
अनुभव मुलांना सहजासहजी आपण देऊ शकतो. ज्यावेळा मुलं अनुभवानं समृद्ध होतात त्यावेळा त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये, अभ्यासामध्ये सुद्धा ते खऱ्या अर्थानं हुशार होत असतात. म्हणजे मुलांना उन्हाळी सुट्टीतला थोडासा वेगळा अनुभव आणि तोही जाणीवपूर्वक देण्याचा आपण प्रयत्न केलात तर त्याला जाणीवपूर्वक शिकण्याची संधी दिली असं म्हणता येईल. आणि म्हणूनच अशा सुट्ट्या कधीकधी मुलांच्या योग्यतेला अधिक प्रेरणा देणाऱ्या होतात आणि त्यांच्या प्रयोगशील वृत्तीला फायद्याच्या ठरू शकतात. आपण सगळ्यांनी त्यांच्या गायन, वादन, नृत्य आदी कार्यक्रमाच्या बरोबरच असं स्पेशल मुलांना शिकलं पाहिजे यासाठी प्रयत्न करावेत. ही माहिती कशी वाटली बघा, छान वाटली तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.